बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात हौशी कलावंत हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी आपण बायजा या कथासंग्रहातील कथांचे वाचन करत आहोत आणि मला माहीत आहे की ते आपल्याला आवडत आहे. त्यामुळं आपला जो रिस्पॉन्स येतो तो अतिशय छान असा रिस्पॉन्स येतोय. असंच बघत राहा बायजाचे कथा वाचन. आज आपण करणार आहोत बायजातील 10व्या कथेचं वाचन आणि या कथेचं नाव आहे पडकई नंबर 1. तर चला लगेचच चालू करूया आपण पडकई नंबर 1चं कथा वाचन. भर उन्हाचे दिवस होते. वावरे मोकळीच पडली होती. बायजा गोदाकडे गेली. आता त्या दोघी नातेवाईक झाल्या होत्या. त्यांची दर वर्षाची उन्हाळ्याची कामे चालू होती. एक लोखंडी डबा उभा लावून त्याला शेवयाचा पाट जरासा तिरकस लावला. पाटासमोर अजून एक डबा लावून त्यावर गोधडीची घडी टाकली व त्यावर बायजा अगदी पावित्र्यात बसली. हातावरच्या शेवया करण्याचा बेत होता. सर्व तयारी झाली होती. गोदा शेवयाच्या पिठांवरून शेवटचा हात फिरवत होती, तर महादूची बायको रमा तिचीही या दोघींमध्ये लुडबुड चालू होती. ती बिचारी तशी नवखीच होती. पोर सौदा असल्यामुळं तिला या परंपरा जास्त माहीत नव्हत्या. त्यातच महादूने घाई केल्यामुळे घरात एक लहान बाळ पण आलं होतं आणि ते पाळण्यामध्ये होतं. ती मध्येच पाळण्याची दोरी ओढून पाळणा हलवत होती. आता ऊन चांगली वर आली होती. या उन्हात शेवया चांगल्या सुकणार होत्या. गोदा पाटाच्या खाली पालथे सूप घेऊन तयार होती. बायजाने पाटाला सुकं पीठ लावलं, ओला पिठाचा गोळा घेतला व दोन्ही हाताने पंजाने ती शेवया करू लागली. पाटाच्या दोन्ही बाजूंनी शेवयांची तार अशी खाली येत होती व दोन्ही तारा एकत्रित करून गोदा पालथ्या ठेवलेल्या सुपावर छान शेवयांची नक्षी काढत होती.
रमा मात्र सूप भरले की वट्यावर अंथरलेल्या लुगड्यावर नेऊन पालथं करत होती. बायकांचा हा कार्यक्रम चालू असतानाच शिरपत सायकलवरून उतरला. घरातून पाण्याचा तांबा भरून घेतला. पाण्याने गुळणा केला. बायजाचे हे सर्व उन्हाळी कामकाज पाहून आता आपली काही डाळ शिजणार नाही याची त्याला खात्री झाली व गुपचूप स्वतः जेवण वाढून घेतले. थांबा की जरा, देतो की मी जेवायला. गोदा सोपावर शेवयांची नक्षी काढत काढत शिरपतला बोलली. नाही, चालू दे तुमचं. आता 15 दिवस आम्ही वनवाशीच. मला तालुक्याला जायचंय, पंचायतीची कामं आहेत. शिरपतने मात्र अनेक वर्ष ग्रामपंचायतीचे सदस्यपद टिकवून ठेवले होते, पण तो सरपंच पदापर्यंत मात्र जाऊ शकला नव्हता. मात्र सरपंच होण्याचे त्याचे स्वप्न होतेच. जसे ऊन वाढत गेले तशी हवा वाढत गेली, तशा शेवया तटातट तुटू लागल्या. अहो बायजा बाय, हात हादवा, आता शेवया तुटू लागल्या. गोदाने तुटत असलेल्या शेवया पाहत बायजाला सूचना दिली. पाळण्यातली रमाची मुलगी भोकाड पसरून रडू लागली. तिचे रडणे काही केल्या थांबेना. शेवया तुटू लागल्या. रमा, तू जा, पोरीला दूध पाज, असे म्हणून गोदाने रमाला रडणाऱ्या पोरीकडे धाडले. रमाने पाळण्यातून पोरीला घेतले व घरातच असलेल्या मोठ्या लाकडाच्या पेटीच्या आड बसली. चोळीची एक बाजू वर करून तिने पोरीला छातीशी घेतले. तेव्हा तेव्हा कुठे पोरगी शांत झाली. गोदाच्या शेवया आता जवळजवळ करून झाल्या होत्या. बाहेर वटावर अंथरलेल्या लुगड्यांवर शेवयांची नक्षीदार पालथी केलेली सुप अगदी छान दिसत होती आणि ते पाहून गोदाही अगदी सुखावली होती. भिका मात्र आता सकाळचे अंडेही नाकारू लागला होता. त्याचे जेवण कमी झाले होते. शरीर क्षीण होत चालले होते. डोळे व गाल अगदी खोल गेले होते. नुसताच हाडांचा सापळा बाकी होता. कॉलेजला सुट्टी असल्यामुळं पोरं घरीच होती. संगीता इमाने इतबारे कोंबड्यांचं काम करत होती. तिने आता खोराड्यात बऱ्याच कोंबड्या वाढवल्या होत्या आणि तो लाल तुरा असलेला साहेबासारखा कोंबडा मात्र काही दिवसांपूर्वीच कसल्या तरी साथीच्या रोगात बळी पडला होता.
आता त्याची जागा त्याला विरोध करणाऱ्या दुसऱ्या कोंबड्याने घेतली होती. गणूने व धाकट्या रामाने मिळून घराशेजारी बैलांसाठी बाजरीच्या तटक्या असलेला मांडव तयार केला. त्याला वर्षभर सांभाळून ठेवलेल्या बाबळीच्या मेढी लावल्या. बाजूने व वरून तटक्या लावून मांडव सजला होता. मांडवात गव्हाण तयार करण्यात आली होती. मांडवाला मेढी रोवण्यासाठी धाकट्या रामाने पहारीने दर घेतले होते. त्यामुळं त्याच्या हाताला, तळ हाताला फोड आले होते. बाजूलाच एक त्रिकोणी आकाराची कोप तयार करण्यात आली होती. आता या कोपीतच गणू व कुसुम रात्री झोपायला येत असे. कंदिलाच्या मंद प्रकाशात या कोपीत अनेक रात्री गणू व कुसुमने प्रणय क्रीडेत घालवले होते. कधी कधी तर चंद्राचा मंद प्रकाशात हे दोघे कोपीच्या बाहेर तासन तास एकमेकांच्या गळ्यात गळा घालून, हातात हात घालून अगदी गप्पा मारत बसायचे. असा सुंदर एकांत, वरून चंद्राचा मंद प्रकाश, मांडवातील बैलांच्या गळ्यातील घुंगूरमाळांचा आवाज, शेणाचा एक विशिष्ट वास, हे वातावरण त्यांना अगदी मोहून टाकत होते. त्या रात्रीपुरते ते पृथ्वी तलावरचे अगदी शहेनशहा होते. घरी कोंबड्या त्रास देतात म्हणून बायजालाही शेवया, पापड, वडे हे गोदाकडेच करायचे होते. दर उन्हाळ्यात त्यांचा हा नित्य नियमच होता. बायकांचे वडे, पापड ही कामे चालू झाली की घरातील पुरुषांनी अगदी गप्प बसायचं, हा अगदी नियमच ठरलेला. धाकटा रामा व संगीता आता तालुक्याला कॉलेजात जायला लागली होती. संगीताला मिळालेल्या स्कॉलरशिपवर तिचे शिक्षण चालू होते. भिका आता पूर्ण थकलेला होता. बायजाला आता भिकाचे काम वाढले होते. अजून कुसुमची कूस उजवायची बाकी होती आणि याची काळजी बायजाला होती. गोदाच्या घरात पाळणा हल्ला देखील गणूला ती अनेक वेळा टोमणा मारत होती व गणू खाली मान घालून सपरात जात होता. शेवया पापड करण्यात गोदाला व बायजाला 15 दिवस गेले. उन्हाळ्यात विहिरीचे पाणी कमी झाले होते. विहिरीचा तळ अगदी कोरडा ठाक पडला होता. त्यामुळे गणू दुसऱ्या विहिरीवरून रोज बैलगाडीत एक टीप भरून पाणी आणत होता.
तेवढेच पाणी दिवसभर पुरवायचे. दुष्काळाच्या झळा आता अगदी जाणवू लागल्या होत्या. वावरे मोकळी पडली. सकाळी सकाळीच उन्हाच्या झळा अगदी जाणवतच होत्या. पोरांची कॉलेज चालू होणार म्हणजे तो खर्च होताच. ती काळजी बायजाला होती. गणूला रोज पसाभर भिजवलेले मूग, गुळाचा खडा व एक अंडे याचा रतीब लावला होता. आता शेतात नांगर हाटाली होती, कामे कष्टाची होती, त्यामुळे बायजाने काळजीपोटी गणूला रतीब लावला होता. बायजा व भिकाप्रमाणे गणू व कुसुमही एकमेकांवर भरपूर प्रेम करत होते. कोपीत कंदिलाचा मंद प्रकाश कधी बंद व्हायचा ते त्यांना देखील कळत नव्हते. बायजाला वट्यावरून अर्ध्या रात्रीपर्यंत कोपीतला कंदिलाचा मंद प्रकाश स्पष्ट दिसत होता. दुसऱ्या दिवशी कुसुमचे लाल झालेले डोळे पाहून कोपीतला कंदील लवकर बंद करा असा हसून टोमणा बायजा कुसुमला मारायची. कुसुम मात्र लाजेने अगदी लाल चोर होऊन पदरात तोंड लपवून अशी बायजापासून दूर पळून जायची. बायजा मात्र याकडे जाणून बुजून कानाडोळा करत होती. प्रेम हे वाहते असते, त्याला कुठेतरी बंधन असते याची तिला जाणीव होती. एकेकाळी तीही भिकाबरोबर असंच आयुष्य जगली होती. धाकट्या रामाचा बोकडही आता चांगलाच मोठा झाला होता. रोज सकाळी बोकड रामाला आवाज देत होता. तो रामा त्याला खायला देत होता. दोघांची आता चांगलीच घट्ट मैत्री झाली होती. त्याच्या डोक्यावर दोन शिंगांच्या मध्ये छान सफेद केसांचा ठिपका होता आणि त्यामुळे तो अधिकच देखणा दिसत होता. कुसुमला मात्र तो जवळ येऊ देत नव्हता. तो सगळी सेवा धाकट्या रामाकडून करून घ्यायचा. एक दिवस सकाळीच बायजा व गणू व कुसुम एकत्र बसले. मग आता वावरे कशी नांगरायची याची चर्चा सुरू झाली. माझ्या माहेरी 4 बैल आहेत, मागवायची का? कुसुमने हळूच पर्याय सांगितला. तशी तशी बैल आली तरी बैलांना खायला भुसाऱ्यामध्ये भुसारा भरला होता. वैरणीची वळई बऱ्यापैकी शिल्लक होती, पण पाहुण्यांची बैल नांगरासाठी आणायची ते बायजाला पसंत पडत नव्हते. त्यामुळं कुसुमचा विचार हा इतिहास जमा झाला. महादूची दोन बैल, आपली दोन बैल व अंतू तात्याच्या केरूची दोन बैल अशी पडकई करून नांगरट करण्याचे ठरले. अंतू तात्याकडे जाऊन त्यांच्या कानावर ही गोष्ट घालू नये असं गणूला सूचना देऊन बायजा घरकामात गुंतून गेली. आता आजचा हा भाग आपण इथेच थांबूया. पुढचा भाग पुढच्या रविवारी सकाळी 8 वाजता. तोपर्यंत नमस्कार.